श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कधी पलटणार तुझे नशिबाचे फासे? बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तरही याच संदेशाच्या माध्यमातून प्राप्त होतील. तू जेव्हा या संदेशापर्यंत येतोस तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊ लागतात आणि ते चमत्कार घडू लागतात. तर या संदेशांना टाळू नकोस, यांना निरर्थक मानू नकोस, यांना खोटे मानू नकोस, कारण यात तुझ्या जीवनासाठी सत्यात उतरणारे माझे आशीर्वाद तुला प्राप्त होऊन तुझे जीवन सुखद होणारे अनुभव तुम्ही प्राप्त करू शकता. जर तुम्ही या संदेशांवर विश्वास ठेवत असाल तर माझे अनुभव देखील तुम्हाला येऊ लागतील. विश्वास करा, कारण सर्व काही तुमच्या कल्याणासाठी घडत आहे. देव तुमच्या दिशेने कार्य करत आहे. या संदेशातून तुम्हाला प्रचंड मानसिक समाधान मिळेल, कारण मी तुमच्यापर्यंत कोणत्या ना कोणत्या मार्गाने येतो, तर हाही एक मार्ग माना आणि त्यातून तुम्हाला मिळणारे संकेत तुमच्यापर्यंत येत असतील तर तुमच्याशिवाय भाग्यवान कुणीच नाही. तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. लवकरच तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुमच्या येणाऱ्या अडचणी आणि तुम्हाला वाटणारे दुःख तुमच्यातून काढून घेण्यात येत आहे. अगदी तुम्ही विश्वास केल्यास पुढच्या क्षणी देखील ते तुमच्यातून काढून घेण्यात येणार आहे. देवांची निरंतर सेवा आणि देवाचे ध्यान केल्यामुळे तुम्ही हा संदेश ऐकू शकत आहात. हा परम पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तेच ऐकू शकतात ज्यांच्यात देवानी ती क्षमता दिली आहे, ते धैर्य दिले आहे. तेव्हा तुम्हीही हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून आपल्या जीवनातील दुःख यातना दूर करणारे ते आशीर्वाद प्राप्त करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, तुझा प्रश्न आहे कधी पलटणार नशिबाचे फासे? तर ऐक, तुझ्या नशिबातून आता कित्येक गोष्टी अशा आहेत ज्या आता खूप काही संपण्याच्या स्थितीत टाकल्या जात आहेत. बाळा, तुझे दुःख, तुझ्या यातना, तुला होणारे कष्ट आणि खूप काही त्रास ते आता देवांच्या आशीर्वादाने, देवांच्या चमत्काराने संपवणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवल्या जात आहे. तुम्ही जर या क्षणाला हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत असाल तर माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. तुमच्या जीवनातून ते दुःख, तो काळोख, तो अंधार दूर करणारे काहीतरी तुमच्या दिशेने येत आहे, जे उज्ज्वल आहे, जे तुमच्या जीवनाला खूप काही प्रकाशमान करणारे आहे, ते आहेत दैवी आशीर्वाद. कारण तुम्ही दैवी आशीर्वादाने परिपूर्ण होणार आहात. विश्वास ठेवा, तुमच्यासाठी देव सतत कार्य करत आहे. तुमची ऊर्जा प्रकाशाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी देव तुम्हाला मदत करत आहेत. जर तुम्ही ती मदत स्वीकार करू इच्छित असाल तर होय स्वामी, मला तुमची मदत हवी आहे असे टाईप करायला विसरू नका. मला दैवी ऊर्जा हवी आहे. त्या दैवी ऊर्जेवर तुमचा अधिकार आहे, कारण तुम्ही देवाची सेवा अखंड करत आहात, देवाचे नामस्मरण करत आहात. त्यामुळे देव अधिक प्रसन्नतेने तुमच्याकडे आशीर्वाद आणि दैवी चमत्कार पाठवत आहेत. त्यामुळे तुमचे जीवन समृद्ध आणि आनंदित ठेवल्या जात आहे. तुमचे ते नाते आता तुमच्याकडे अधिक सुख देणार आहे, अधिक निर्मळतेने तुम्हाला त्या नात्यातील गोडवा, प्रेम, आनंदाचे क्षण आणि ते सुसंवाद प्राप्त होणार आहेत. तुमची काळजी दूर करणारा हा पवित्र दैवी संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला घ्याल त्या क्षणापासून तुमच्या जीवनात खूप काही असे शुभ परिवर्तन घडू लागेल ज्याची तुम्ही अपेक्षा ठेवत आहात. पूर्वी ज्याप्रमाणे तुमच्यात काही द्वेष, काही असे विकल्प आणि काही असे विरुद्ध विचार होते ज्यामुळे तुमचे एकत्रित राहणे कठीण झाले होते, काही समस्या, काही क्लेश उत्पन्न झाले होते, पण आता इथून पुढे देवांच्या आशीर्वादामुळे आणि चमत्कारामुळे तुमच्यातील भांडणे, ते खूप काही क्लेश, ते खूप काही दुःख आणि तो सर्व काही विरोध मावळून त्या जागी देव तुम्हाला आनंदी करणारे क्षण, ते सुंदर सुसंवाद आणि प्रेमळ वाणी सर्व काही देणार आहेत, ज्यामुळे तुमच्यातील तो दुरावा नष्ट होईल. देव तुमचे सर्व काही सुख वाढवण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जे कोणी आजपर्यंत तुमचा विरोध दर्शवत होते ते देखील आता तुमच्या बाजूने बोलू लागतील, कारण देवांची कृपा तुमच्यावर होत आहे. तुमची सर्व संकटे, सर्व क्लेश संपून जाणार आहेत आणि त्या जागी तुम्हाला आनंदाचा वर्षाव प्राप्त करण्यासाठी फक्त देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण आणि संपूर्ण विश्वास देवावर ठेवावा लागणार आहे. देव तुमच्यासाठी ते करत आहेत जे आजपर्यंत घडलेले नाही, पण आता तुम्ही ते प्राप्त करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात तू ज्या गोष्टींची अपेक्षा सोडून दिली होतीस आता तेही तुझ्या मार्गात येणार आहे, तेही तुझ्या वाटेत तुला प्राप्त होणार आहे. तुम्ही जेव्हा पुढे जाल आणि ते प्राप्त करण्यासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना कराल तर देव तुमच्या वाटेत, तुमच्या मार्गात ते आशीर्वाद आणि ते सर्व काही सुख तुम्हाला नक्की देतील. तुम्ही फक्त देवावर, त्या दिव्य अलौकिक शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवावा. स्वामी म्हणतात, पुढील काही काळात तुम्ही मागील काळात जे काही प्रयत्न केले होते त्यात आता यशाची मोठी संधी तुमच्याकडे प्राप्त होणार आहे. ज्या काळात तुम्ही ते कर्म केले, पण ते कर्म करताना तुमच्या मनात कुठलीही आशा नव्हती, कुठलेही त्याबद्दल काही इच्छा नव्हती, पण तरीही देव ते सर्व काही एकत्रित करून तुमच्या दिशेने मोठा चमत्कार, मोठा आशीर्वाद पाठवत आहे, ज्यामुळे तुम्हाला खूप मोठा आर्थिक नफा होणार आहे आणि तुमचे मन अगदी प्रसन्न होणार आहे. देव म्हणतात, बाळा, आज तुला जरी काही काळ असा कठीण काढावा लागला असेल की ज्यात तुला ते कठीण वाटत होते, पण तू देवांच्याकडे जी मागणी केली आहेस, जी आशा ठेवली आहेस, त्यामुळे तुझे आता सर्व काही परिपूर्ण केल्या जाईल.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझी कुठलीही अपेक्षा इथून पुढे भंग होणार नाही. तू ज्याप्रमाणे माझ्यावर श्रद्धा, विश्वास ठेवला आहेस तोच आता अधिक वाढणार आहे, कारण तुम्हाला ते देखील प्राप्त झाले आहे ज्यासाठी तुम्ही काहीही प्रयत्न केलेले नाही, पण देवानी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करवण्याचे ठरवले आहे. तेव्हा निश्चिंत राहा, खूप काही चिंतामुक्त राहा, कारण देवाचे आशीर्वाद एखाद्या वर्षावाप्रमाणे तुमच्यावर वर्षाव करतील आणि त्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीने भरून येणार आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य निरंतर सुरू आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काळ तुझ्यासाठी असा येत आहे. येणारे काही महिने तुझ्यासाठी इतके शुभ फळं देणारे आहेत की तुझे मोठमोठे स्वप्न देखील पूर्ण होण्याचा तुला अनुभव येणार आहे. कदाचित तुम्हाला आज हे खोटे वाटू शकते, पण विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते आशीर्वाद देत आहेत. कधी कधी तुम्ही एवढे काही त्रास सहन केलेले असतात, त्यामुळे तुमचा विश्वास बसत नाही की माझेच भाग्य इतके सुंदर आणि उज्ज्वल होणार आहे. तुमच्या भाग्यात तो चमत्कार देखील देव घडवणार आहेत, यावर विश्वास ठेवा. तुमची सर्व काही स्वप्ने पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. आणि ज्यांना काही स्वप्न पूर्ण झाले आहेत, त्यांना देवांचे आशीर्वाद प्राप्त झाले आहेत, त्यांनी देवाचे धन्यवाद मानायला विसरू नका. देव अधिक आशीर्वादांचा वर्षाव तुमच्यावर करतील. जेव्हा तुम्ही देवांना धन्यवाद मानता तेव्हा अधिक देव आनंदी होतात आणि प्रसन्न होतात. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकासाठी सुखाच्या कल्पना वेगवेगळ्या असू शकतात. कोणाला पैशात अधिक सुख प्राप्त होते, कुणाला आपल्या मैत्रीत अधिक सुख प्राप्त होते, तर कुणाला त्या नात्यात अधिक सुख प्राप्त होते, तर कुणाला आपल्या कार्यात प्रगतीमुळे सुख प्राप्त होते. प्रत्येकाच्या इच्छा वेगवेगळ्या आहेत, त्या पूर्ण करणारे आशीर्वाद माझ्या बाळांच्या मार्गात येत आहे. त्यांनी निश्चिंत असावे, त्यांच्यासाठी सर्व काही मंगलमय आणि आनंदी होणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला आहे. तुमचे एक कार्य जे खूप दिवसांपासून होत नव्हते ते आता पूर्ण होताना तुम्हाला दिसून येतील आणि त्यातून तुम्हाला एक आनंदाची बातमी देखील प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा की माझे कार्य निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या शुभतेसाठी सुरू आहे. सदा सुखी राहा, तुमचे कल्याण होईल.
स्वामींचे संदेश जे कोणी श्रद्धा भावनेने अंतःकरणाने ऐकत आहेत त्यांचे अनेक धन्यवाद आणि जे त्यांना शेअर करत आहेत त्यांचे अनेक अनेक धन्यवाद. स्वामी देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी देव पूर्ण करोत. तुम्हाला भरभराट सुख आनंदाची प्राप्ती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.